कणिक जरा पातळ असल्यामुळं कानगाचे
लूज होते ते होय.
तेच म्हणले ढिले मग.
4:45 वाजलेत आणि इथे चाललंय बघा, ह्या सासूबाईंच्या करंजा राहिलेत करायच्या चाललेत, शेवटच आहे.
माझा चेहरा गोड नाही, माझा चेहरा गोड नाही ना फोटो काढची. फोटो काढायची काय काम आहे तेव्हा? देखणार पण. हा? देखना पण काय करायचं, गुगल बिगुल सोडा की.
हा इकडं बघा
अगं राधा,
प्रॉपर माणूस भरण्यासाठी खास.
काय नाही, जीव वैतागला माणसाचा आता.
पाणी याच्यावर टाक की. एवढंच आहे ती तर पुरगी.
चिटकल्यात काय ग?
हे तर काढ एक एक दे.
हा मस्तपैकी गरम गरम करंजा चालू आहेत.
अगं पडू दे की संपणे सुटले. पडून दे की, थांब जरा.
इकडे सारण आहे बघा शिल्लक अजून एवढी.
नेते जा, नेते जा, थांबाय नको.
ह्या सासूबाईंच्या करंजा झाल्या फायनली. एका दिवसात 2 जणांच्या करंजा करून घेतलेल्या आहेत. ही बघा आमची लेक, लेक आमची बघा ही लेक.
कशा आहेत बघा.
रात्रीचे आता 5:30 वाजलेत आणि 2 नंबर मेंबर करंजांचे झालेत. तिसरा नंबर आता माझा आहे. हे बघा पीठ मळून ठेवले, 1.25 किलोच्या प्रमाणात केले मी. सारण वगैरे सगळं बनवून ठेवले. इकडं तूप पण बनवून ठेवले इकडं ह्याच्यासाठी, बेसनच्या लाडवाच्यासाठी. तर चला मग आजचा दिवस सगळा असा बिझी निघालाय, बघत राहा पुढे ब्लॉग. आता त्यांनी रात्रीचे 8 वाजलेत आणि ह्या लास्ट आमच्या करंजा आजच्या दिवसातला तिसरा नंबर माझा आहे करंजा. हे बघा, ही बघा
तो उद्या दोन झाले की झालं, परत लवकर जायचं.
जराशी हे पाणी पुढं सार.
लास्ट एकच आहे.
चाललंय बघा. ही पाटीच ठेवली आहे मी सगळी तळायसाठी. आम्ही आपलं असंच ठेवत असतो म्हणजे फास्ट होतंय सगळं. या सगळेजण गरम गरम करंजा खायला.
काय की तुला?
ही बघा जेवढे झालेत. तरीचे 8:30 वाजले आणि दीपावलीचा फराळ करायचा आपला पहिलाच दिवस आहे. बऱ्यापैकी करंजा झालेत आता 3 जणांच्या करंजात अजून राहिलेत बघा. माझा तिसरा नंबर आहे, अजून 3 म्हणजे 6 जणांच्या एकूण करंजा आहेत. बघा तर मग उद्या परवा 2 दिवसात त्या करून घ्यायच्या आणि किरकोळ चकली चिवडा वगैरे ते करंजा करत करायच्या. चालले अजून बघा माझं इकडे तळण चालले बघा, करंजा तळायच्या चालल्यात, थोड्याशा शिल्लक राहिले. चला तर मग पुढं बघूया स्वयंपाकात काय जेवायचं ते. रात्रीचे 9 वाजले शार्प. 7ला घेतलेलं आपण सगळं हे करंजा बनवायला. बनवून आता तयार आहेत करंजा सगळ्या. आमच्या गल्लीतल्या जावा आहेत माझ्या, त्या सगळ्या गेलेत घरी जेवायला. आता मी जेवायचं तेवढे राहिल्या. मिस्टर यश गेलेत जेवायला बाहेर. आता मीच तेवढं जेवायचं राहिलं. त्या करंजा सगळ्या मी भरून ठेवणार आहे आता, मग जेवणार आहे. हे बघा आपलं करंजा अशा बनवून तयार आहेत सगळ्या. आज तिसरा नंबर होता माझा आजचा. जवळजवळ किती किलोच्या झाल्या करंजा सगळ्या मिळून?
थोरल्या सासूबाईंच्या 2 किलोच्या, स्वप्नालीच्या जाऊबाईंच्या 2 किलोच्या आणि माझ्या 1.5 किलोच्या, अशा 2 आणि 2 4 5 5.5 किलोच्या करंजा आज बनवून झाल्यात दिवसभरात. सगळ्या आमच्यातल्या जावा सगळ्याजण वैतागून गेलेत. उद्या आणि दोघी तिघींच्या करंजा बनवायच्यात. असं आम्ही सगळेजण एकत्र मिळून करंजा वगैरे सगळे बनवून घेतोय. दीपावलीचं सगळेच लाडू वगैरे एकमेकाच्यात आम्ही बांधायला जातोय, त्यामुळे कसं आम्हाला पण जास्त लोड येत नाही. बघा तर मग आता उद्या काय होते. उद्याच्याला आता सगळं घ्यायचं करंजा सगळ्यांच्या करून आणि उद्या संध्याकाळपासून थोडं थोडं छोटं छोटं चकली, लाडू, शंकरपाळी सगळं बनवायचं. कारण आपल्याला परवा पाहुण्यांना ज्यांच्यात वारलेलं असतात त्यांना थोड्या थोड्या करंजा दीपावली सगळी दिली पाहिजे थोडी थोडी. गावात पण 1-2 ठिकाणी द्यायची आपल्याला थोडी थोडी. बघूया आता शुक्रवारी शनिवारपर्यंत सगळं दीपावली तयार करून घ्यायला पाहिजे. म्हणजे रविवारी सगळ्यांना दीपावलीला आपल्याला पोच करायला पाहिजे. ज्यांच्यात म्हणजे एक्सपायर झालेले आहेत त्यांना पाहुण्यांच्यात वगैरे द्यायला लागते. बहिणीच्या इकडे एक असं बऱ्याच ठिकाणी द्यायचं आहे, 2-3 ठिकाणी मिरजला वगैरे बहिणीकडं, आणि गावात पण 2-3 ठिकाणी द्यायचे. चला मग बघत राहा पुढे इथून पुढचं दीपावलीचं ब्लॉग. मी डेली रुटीन ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेनच. आणि माझ्या चॅनलला कोण नवीन असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा एवढ्या करंज्या झालेत, 1.5 किलोच्या केलेत. रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आजचं जेवण बघा मस्तपैकी तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चिकन फ्राय, रोटी, राईस. आणि आता 9:30 वाजलेत बघा. खूप भूक लागली सकाळपासून, काही खायला मिळालेलं नाही. पार्सल आणले यशच्या पप्पानी. चला तर या सगळेजण जेवायला. शुभरात्री सगळ्यांना.
आता मालक म्हटलं दोन चपात्या खाऊन आलो.
आणि भाकरीच केल्या दोन चपात्या कोणाला काय गाव हे केलं काय?
आता सुनाला म्हणलं मी चपाती खाऊन आली, मला चहा नको आता.
कुणाचं पुरं?
सुनाला सांगतोय बघ.
आणि आणि ठेवलाय आणि तिने ठेवला चहा.
म्हटलं जर नसलं तर म्हटलं मी देतो सगळा इथं. मला
ती म्हणते कशा केला ना चहा
दे इकडे गोळ्या जा.
ती घ्या की, थंड झाल्यावर काय खाता?
कानूला खायचा ती खा.
कानूला घ्या की, घ्या घ्या करंजी, घ्या करंजी.
कविता की घ्या.
कानूला म्हणायचं नाही.
नाही बाई, ते खाल्लं जरा तर नाही खाल्लं बाई.
घ्या आणता की परत लाटा.
मी अचानक रात्री दोन दोन खाल्लं परत नाही मग.
बारीक आहे.
ठीक आहे.
घ्या की तुम्हाला.
अगं तोंडाला तर लावायचं.
मस्त छान मस्त करंजा खायला या.
मला काना करून लसूण मी काय कानालाच खात कोणाचाच कानूला खाल्लेला नाही मी.
हे बघा इकडे कशी बसल्या.
आलो कुठं आहे?
काय?
आला.
जा काय ये कविता ये.
11 वाजलेत आणि झाले आपलं वर्षाचं फायनली सगळे करंजा झालेत. आता फक्त आणि त्याच्या करंजा राहिलेत, म्हणजे आमच्या गल्लीतल्या सगळ्यांच्या करंजा संपल्या. लाडूचं मी ही करून मोतीचूरची बुंदी पाकात टाकून आमच्या इथे मिळते 250 रुपये किलो मोतीचूर बुंदी आणि पाकात टाकायला 10 रुपये, असं 260 रुपयाला 1 किलो बुंदी आणली मी. दाखवते तुम्हाला माझी बुंदी कशी आहे ती. मस्त एकदम छान अशी कळी फुलली आहे एकदम अशी. दाखवते तुम्हाला. किलोचं मोतीचूरचं हे आणले बघा, बुंदी आणल्या. आमच्या इथे सगळे स्टॉल लागलेले असतात. छान आणि मस्तपैकी तात्याने बुंदी बनवून दिल्या. चला तर मग आता याचे लाडू वळवून आणि त्याच्या इकडं जाऊबाईंच्याकडे, लास्टच्या जाऊबाई आमच्या राहिलेत करंजा करायचा 5वा नंबर, त्यांच्याकडे जायचं आहे घरी त्यांच्या. आणि चालले बघा मस्त एकदम लाडू बांधून घेणार आहे आता.